Ahilyanagar शहरातील सावेडी परिसरामध्ये एका युवकावर हल्ला करण्यात आलाय. जुने बोलेगाव रस्त्यावरून घरी जात असताना सावेडी परिसरातील एका तरुणावर तीन जणांनी कोयता, लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्यानं हल्ला केलाय. या हल्ल्यात दत्ता वाघचौरे हे जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. वाघचौरे यांनी दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाघचौरे हे रात्रीच्या सुमारास दुचाकीवरून जुन्या बोलेगाव रस्त्यानं घरी जात होते. त्यावेळी एकनाथ सोनवणे आणि त्याची दोन मुलं यांनी वाघचौरे यांना अडवलं. तू आम्हाला पाहून शिवी का दिली असा जाब विचारून या तिघांनी वाघचौरे यांना मारहाण केली आहे. तर वाद चिघळताच एकनाथ सोनवणे यांनी घरातून कोयता आणून वाघचौरे यांच्यावर वार केलाय. तर त्याच्या एका मुलानं लोखंडी रॉडने वार केले, दुसऱ्या मुलानं लाकडी दांडक्यानं मारहाण केली. या हल्ल्यात वाघचौरे जखमी झाले. घटनेनंतर उपस्थित नागरिकांनी जखमी वाघचौरे यांना तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. या प्रकरणी वाघचौरे यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात एकनाथ सोनवणे आणि त्यांची दोन मुलं यांनी मारहाण केल्याचं नमूद केल्यानं या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.